नमस्कार मित्रांनो, मी हेमंत सदाफळ, राहाता कृषी मार्केट बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज 25 सप्टेंबर 2024 बुधवार, आपण आलो आहोत लोणी येथील गाय बाजारला. तर आपण गायांचे भावाचे अपडेट तुम्हाला देणार आहोत. तर चला बघूया गायांच्या भावाचे अपडेट.
शेतकऱ्यांसाठी ही बाजारपेठेची पावती आपण करत असतो, शेतकरी व्यापाऱ्यांसाठी.
बरं.
हे पावती करायचं कारण असं आहे की ही पावतीमध्ये काही शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला काही दोष आढळला किंवा काही त्यांना फसवणूक झाली भाव, तर ह्या पावतीचा उपयोग त्यासाठी केला जातो.
फसवणूक झाली. बरं, या
म्हणून ही पावती करणं गरजेचं आहे. ही पावती
बरं, आपली बाजार समिती कसा, हे जे हे बाजार समितीची किती टक्केवारी असते याच्यात?
बाजारपेठी 1 रुपया 5 पैसे शेकडा असते.
शेकडा म्हणजे 100 रुपयाला 1 रुपया 5 पैसे.
शेकडा, हा. म्हणजे समजा 10,000चं गाय असेल तर 100 रुपये बाजार फी आणि 5 पैसे सोडून म्हणजे 105 रुपये असं अशी बाजार फी सुपरविजन फी.
बरं बरं, मग ही म्हणजे ही पावती शेतकऱ्यांनी घेतलीच पाहिजे हो.
हो, शेतकऱ्यांनी केलीच पाहिजे, कारण का उद्या गायची फसवणूक झाली काही त्यांची तर ह्या पावतीच्या आधारे आम्हाला त्यांच्या संघ भांडता येतं, व्यापार संघ, शेतकऱ्या संघ, दोघांची एक समजूत घालते त्याच्यात. हे जर पावती नसली तर आम्हाला काही बोलता येत नाही की तुम्ही गाय कुठून घेतली, काय घेतली.
बरोबर. बरं,
तर त्यासाठी ह्या पावती अति महत्त्वाची. त्या शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी ही पावती, हो, दोघांनी पावती घेतलीच पाहिजे करून.
व्यापाऱ्यासाठी पण आणि शेतकऱ्यासाठी.
दोन पावती असतात, जेव्हा एक विक्रेत्याला घेणारा आणि एक स्थळ आमच्याकडे असते.
बरोबर बरोबर
अशा प्रकारच्या ह्या पावती बाजारपेठेचं महत्त्व आहे आपल्या पावतीला.
बरोबर बरोबर. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हो, जनलेली.
किती दाताची?
ती कडदात करते, दुसऱ्या झोप्याला आहे ती.
बरं, किती दूध दिलेले?
26-27 लिटर पहिल्या झोप्याला पिळलेलं आहे, आता 30 लिटर द्यायला पाहिजे तिने.
30 लिटर का? काय ऑफर हिची?
ती सांगायला 1,60,000 आहे,
बरं,
द्यायला 1,31,000.
काय नाव आहे?
आता ते विक्रम गायकवाड.
नाव तुमचं नाव सांगा. बरं, किती महिन्याची कारवडी या?
ते 16-16 महिन्याचे कारवडी.
केवढ्याला द्यायची जोडी?
जोडी 75ला.
75,000.
आदात वासरे.
काही कमी जास्त होतील ना?
हा, होतीन.
म्हणजे अजून लागवडीला किती 6 महिन्यात येतील?
नाही नाही, 2-3 महिन्यात.
2-3 महिन्यात लागवडीला येतील. बरं, तुमचा मोबाईल नंबर?
8766560970.
लोणीचाच बाजार करते बघ. काय नाव आहे तुमचं?
अनिल तारगे.
अनिल तारगे. किती महिन्याची कारवडी या?
ती 5 महिन्याची आणि हिला 2 महिने होईल बघ.
5 महिन्याची म्हणजे गाभण आहे का?
हा, गाभण आहे 5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण, ही 2 महिन्याची लावलेली.
हा, ही 2 महिने, ही आदत आहे आणि ती 2 दात आहे.
बरं, काय ऑफर सांगा ते?
तिच्यावाले सांगायला 65,000 आहे, हिच्यावाले 41,000 आहे.
बरं बरं, म्हणजे तुम्ही आज शेतकरी म्हणून इथं विकायला आले ना, व्यापारी नाही ना?
हो, शेतकरी शेतकरी. नाही नाही.
बरं बरं, विकले तर ठीक आहे, नाही विकले तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
9373617465.
ठीक आहे ठीक आहे, चांगल्या कारवडी. किती महिन्याचे आहे भाऊ?
किती महिन्याच्या कारवडी?
या 12-12 महिने, 13 महिने, 14 महिन्याच्या.
चार कारवडी. काय किंमत सांगा त्याची?
30,000चा भाव सांगितला, कमी जास्त होईल.
काय नाव आहे तुमचं?
धात्रक मयूर रतन.
चारीची किंमत सांगा.
चारींची किंमत 1,20,000 आहे, तर 1,10,000 पर्यंत देऊ आपण.
बरं, मोबाईल नंबर नंबर सांगा, नंबर.
9657242829.
किती दाते रे भैया?
गडदात करते दादा दुसऱ्यांदा.
किती वेळ झोपेची?
दुसऱ्या.
किती पिळेले?
पहिलोर मालक म्हणला 24 लिटर.
24 लिटर. तुझं काय नाव आहे?
हां, अब्दुल.
नंबर?
78 87 78 70 61.
बरं, काय ऑफर आहे गाईची?
सांगायला 1.20 आहे दादा.
बरं, फायनल फायनल?
फायनल फायनल समोर आल्यावर करू.
बरं.
अजून गाय आहे आपल्याकडं, पहा ना इकडं भरपूर गाय आहे. 25-30 जनावरांची दावण आहे आपली दादा.
त्या दोन, तो जोड?
ते जोड 1.20च्या भावाने मागता दादा. चार चार दात वासरे आहे दोन्ही बी. पहिलोरू वासरे आहे. जवळ जाऊन बघा ना दादा. दोन्ही बी चार चार दात वासरे आहे भाऊ.
चार चार दात.
हो, पहिलोरू वासरे आहे दोन्ही बी. पहिले वेतालाच 20-20 कमी पिळायचे नाही ते दोन्ही बी.
हे दोन्ही पहिल्या वेताचे आहे का?
हो.
किती दिवस बाकी यांना?
यांना अजून 12-12, 13-13 दिवस बाकी.
काय ऑफर आहे यांची?
यांचे सांगायला 1.40चा भाव आहे.
1.40ला एक.
हो.
बरं, 2,80,000 रुपये जोड.
हो, एक 10च्या भावाने व्यापारी मागत आहे त्याला दादा.
20 लिटर दूध देतील?
20 प्लस चालतील दोन्ही बी पहिल्या रे त्याला.
20 लिटर. कोणत्या जातीची गाय आहे?
HF आहे दोन्ही बी.
HF आहे का?
हो.
बरं, समोर आल्यावर कमी जास्त होईल?
समोर आल्यावर कमी जास्त होईल.
ठीक आहे, समोर आल्यावर कमी जास्त करा.
हो.
किती कारवडी?
आता ते दोन्ही तपासून.
दोन्ही आहे का?
हो, दोन तपासून, पलीकडला दोन खाली.
किती महिन्याच्या या?
या 3.5 4, 3.5 4.
तपासून देणार?
हो, तपासून चेक करून घरी जाऊन पण आणि इथं पण.
दोन्ही आदत आहे का?
दोन्ही आदात, एक आता नेसके कुण्या करू राहिली आज.
काय नाव आहे तुमचं?
गणेश जाधव.
कुठले?
नांदूर खंडाळा, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, आणि काय ऑफर सांगितली यांची?
जोडीची 1.25, व्यवहारात बसल्यावर कमी जादा होणार.
1,25,000 रुपये जोडी. बरं बरं.
व्यवहारात बसल्यावर कमी जादा होणार, अवश्य होणार. काही 8459201226 या नंबरला कधी पण लाईक करा, फोन करा, अवश्य भेट द्या.
मोबाईल नंबर सांगा.
गणू भाऊच्या कारोडी.
किती किती महिन्याचे आहे? किती किती महिन्याचे कारवडी?
लागवडील किती?
लागवडीला तिन्ही.
काय ऑफर काय?
ऑफर सांगायला 45 भाव आहे सगळे घेतले तर. पुढे म्हणला का 40 भाव.
म्हणजे एकीचा?
इथं 55,000 आहे, इथे 50 आणि एकीचे 35.
पाची कारवडींचा भाव काय?
40च्या भावाचे सगळं सरसकट.
40च्या भावाने. काय नाव आहे तुमचं?
चांगले अण्णा गायकवाड.
बरं, लोणीचाच बाजार करीत आहे फक्त. Mobile number?
9637321868.
बरं, दात केलेले का याच्यात कोणी?
ही दोन दाती.
हिने दोन दात केलेले.
बाकीचे आदत.
बाकी सगळे आदत आहे. कमी होतील ना?
कमी होती ना.
किती जाते ही?
मग बोल ना.
दुसऱ्या झोपेची. बर, किती पिळेले?
22.
22. गॅरंटी?
गॅरंटी 22.
मोबाईल नंबर सांगा.
9881.
हां, मोठ्याने सांगा थोडा, आवाज येईल.
8161.
हां.
2980.
काय ऑफर आहे गाईची?
सांगायला 21.
Final final?
Final 1.15ला देऊन टाकू.
किती जातात फायनल?
1.15ला.
आणि व्हिडिओ पाहून एखादा माणूस आला मग?
देऊन टाकू ना.
मग आला त्याला किती कमी करता?
2-3 हजार कमी करू.
बरं बरं, ठीक आहे. काय भैया?
शेजूळ शेजूळ, अशोक शेजूळ.
ही किती जाते?
चार दात.
ही?
चार दात, दुई चार चार दात.
दोन्ही चार चार जाते का? बरं. पहिलं रुका. किती दुधाची कॅपॅसिटी?
25 प्लस.
25 प्लस. काय मोबाईल नंबर तुझा?
9763 094335.
व्यापारी का? बरं, काय किंमत आहे काय यांची?
सांगा आहे सव्वा सव्वा लाख.
हां.
म्हणजे 1.25 लाख, वीस वाली 90,000.
किती दाते भाई ही?
सहा सहा.
सहा दात. पहिल्यांदी का दुसऱ्यांदी? दुसऱ्यांदी का? किती कॅपॅसिटी दुधाची?
25 प्लस.
हां.
25 प्लस.
बरं, आणि काय ऑफर आहे?
सांगायला तिचे आहे 1.40.
1,40,000. तुमचं काय नाव आहे? Mobile number?
9552.
हां.
332295.
3322 95.
95.
बरं बरं, ठीक आहे.
हां.
काय किती जाती? बरं, किती? दुसऱ्यांदी? दुसऱ्यांदी का?
दुसऱ्यांदी.
आणि ती पलीकडची?
ती बी दुसऱ्यांदा आहे.
किती दात?
सहा दात.
सहा दात. काय नाव आहे तुमचं?
अजीम.
अजिम. कुठले?
पुरण.
बरं, मोबाईल नंबर?
9921924856.
बरं, काय ऑफर आहे गायांची?
हे गायांची ना आज बाजार
आज बाजार कमी म्हणून यांचे फक्त 90-90 हजार रुपये.
90-90. आणि final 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 सांगून टाकले का तुम्ही?
final final
घासघीस करायचं काम नाही ठेवलं.
घास घुस करत कामच नाही. चार दाते शेठ.
कोणती दोन दात, कोणती चार दात आहे?
ही दोन दाते, ही चार दाते.
बरं, पहिलं रू आहे का दोन्ही पण?
ही पहिली रुई आहे, ही पहिली रुई.
व्यापारी शेतकरी? व्यापारी का?
व्यापारी व्यापारी.
काय नाव आहे? Mobile number?
9922 83 0974.
हां, फक्त लोणीचाच बाजार करते का?
हा, लोन.
काय ऑफर आहे यांची
सांगाल 2 लाख रुपये.
जोडीची?
हा, कमी जादा होईल ना व्यवहाराला बसल्यावर.
फायनल फायनल किती दूध देते ना अंदाजे?
17-18.
17-18. बरं, व्हिडिओ पाहून लोक आले तर कमी करा पैसे.
हा, होते ना, होते.
नाही तुमचं
प्रशांत गोबरे.
किती काय आहे?
चार गाय.
बरं, ही गाय किती जाते?
ही दोन दाते.
बरं, पहिल्या वेताला आहे का?
पहिला रुई, 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहे का? काय किंमत सांगेल त्याची?
तिचे 90,000.
Final final
final 85 लावली.
85. तुमचा मोबाईल नंबर?
8999418517.
418517. ही गाय किती किती दाताची?
ही दुसऱ्यांदा आहे, 6 दात.
बरं, दुसऱ्यांदा 6 दात.
हो.
किती कॅपॅसिटी दुधाची?
ही 18 पेले, आता 20 एक देईल.
20 एक देईल. काय ऑफर याची?
तिचे 75,000.
75,000. Final final 70,000.
70ला.
बरं बरं, मग लोक आले व्हिडिओ पाहून तर मग व्यवस्थित करून देता ना?
व्यवस्थित होईल ना.
चालेल. किती दाते हो? नाव सांगा पूर्ण.
अशोक बाबूराव देसाई.
Mobile number?
7020501992.
लोणीचाच बाजार ना?
हो, लोणी बाजार.
अजून कोणता बाजार करते?
कोपरगाव.
कोपरगावचा.
हां.
बरं, किती गाय आहे आज?
गाय आपल्या सहा.
ही गिर गाय का?
हो.
हिची काय कॅपॅसिटी आहे दुधाची?
हिची दुधाची कॅपॅसिटी सर्वसाधारण 14 लिटर, 7 लिटर एका वेळेला.
किती दाते ही?
दाताला चार, वासरी झाली तिला.
जनली का?
हो.
बरं, काय ऑफर हिची?
तिचे सांगायला 65,000.
बरं, फायनल फायनल समोर आल्यावर 55पर्यंत देणार.
55,000पर्यंत देऊन टाक.
आणि ही
तिचे काय सांगायला 75.
ही किती दाते?
ती दोन दाते.
दोन दाते. आणि पहिलं रुई.
पहिल्या वेताला.
बरं, किती दुधाची कॅपॅसिटी वगैरे काय?
सर्वसाधारण 8.5 लिटर एका वेळेला, 17 लिटर.
बरं, तिची काय ऑफर आहे?
तिचे 72,000.
72,000. ठीक आहे. अजून किती काय आहे तुमच्याकडं?
ही एक आपलीच आहे.
ठीक आहे.
बरं, ही किती दात आहे?
ही चार दात.
चार दात. आणि हिची काय ऑफर आहे?
तिचे 75.
पहिलं रोज आहे की?
पहिल्या वेताला.
बरं, 75 आहे. फायनल फायनल 70,000ला.
70,000 रुपये.
बरं बरं. लोक लोणी मार्केटला आल्यानंतर मग तुमच्याकडे.
ही एक जण हिला वासरी झाली साहेब.
बरं, काय झालं याच्या खाली काय?
कालवड झाली.
बरं, काय ही किती दात आहे?
ही सहा दात आहे.
सहा दात आहे. दुधाची कॅपॅसिटी दुसऱ्या वेताला असेल ना?
दुसऱ्या वेताला 16 लिटर.
16 लिटर दुधाची कॅपॅसिटी. बरं, हिची काय ऑफर?
तिची किंमत सांगायला तशी 70 सांगतो, पण 60,000च्या आसपास.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा पूर्ण.
70 20 50 19 92.
हां. 70 20 50 19 92. कोणाला गाय घ्यायची असेल तर इथं यांच्याकडे गाय घेऊ शकता. किती दात आहे हो?
सहा दात कोण्या पाडून उगलेले.
कितव्या झोपेची?
दुसऱ्यांदा.
आणि किती दुधाची कॅपॅसिटी?
22-23 लिटर.
22-23 लिटर.
केलिंग करता फोन बाज.
गॅरंटी का?
हा, बोल ना.
बांधून देणार का?
हा, बाजार में.
बोली भाषा काय आहे तुमची? बोली भाषा
बोली भाषा म्हणजे
म्हणजे सडमुख.
सडमुख अंग पडला बांधून.
हां, काय नाव आहे तुमचं?
इरफान भाई. ए बाद में फोन करता.
तर नंबर सांगा.
9689 66 60 13.
हां. बरं, लोणीचाच बाजार करीता फक्त?
लोणी मार्केट.
बरं बरं. काय गाईची ऑफर काय या?
तिची 1.15.
1,15,000. फायनल कुठं देणार?
देऊ कमी जादा करून.
बरं बरं, ठीक आहे. प्रत्यक्ष आल्यावर देणार कमी जास्त.
प्रत्यक्षात देऊ ना कमी जादा करून.
या गाईची माहिती सांगा. किती दाते?
दोन दाते.
बरं, जनलेली की जनायची?
जनलेली ती रात्री कारवडे.
काय आहे तिच्या खाली? किती दूध देईन?
दूध देईल ती 20 प्लस.
20 प्लस.
हा, गॅरंटी.
गॅरंटी का दुधाची? बरं, काय ऑफर आहे?
सांगायला सव्वा आहे.
बरं, तडजोड?
समोर आले करू कमी जादा.
बरं, हिची किती दाते?
चार दाते.
चार दाते का?
हा, दुसऱ्यांदा आहे.
ही काय मांडीवर आहे का? हां, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
किती दिवस बाकी?
ही 5-6 दिवस घेईन अजून.
बरं बरं. तुमचं काय नाव आहे?
सत्यवान मासाळ.
नंबर?
7972207263.
लोणीचाच बाजार करीत आहे फक्त?
लोणी बाजार. आपल्या गोट्यावर पण राहतील काय?
बरं, कारवडी कुठं आहे तुमचा गोठा?
गारुडी पण भेटतील ना. निंभेरे.
निंबेरे. पूर्ण ॲड्रेस सांगा.
निंभेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बरं,
लोणीपासून 13 किलोमीटर.
ठीक आहे.
वासरीचं नाद नाही करायचं. चार दात बच्चे.
चार दात.
हा,
काय नाव आहे
चार दात बच्चे, चार दात.
तुमचं? नाव सांगा बच्च्याचं नाव.
सिकंदर बिवन पठाण.
मोबाईल नंबर सांगा.
एक रुखा.
कोणते कोणते बाजार करीत आहे?
एवढा लोणीच करतो मी.
बरं बरं.
बस.
किती काय आहे?
पाच.
बरं, काय ऑफर आहे गायची?
काय 1 लाख सांगायला आहे.
फायनल?
सांगायला 1 लाख हे.
हा
शेतकरी जरा आले आपल्या संपर्कात 80,000 रुपये देऊन टाकू आपण.
हा, असं.
ज्यादा सांगायला 1 लाख.
मोबाईल नंबर सांग.
9822808718.
बोला, नाव सांगा तुमचं.
नवा फतरू कुरेशी,
कुठले तुम्ही?
राहणार बुधरवाडी, वांगी खिंडी, वांगी खिंडी, श्रीरामपूरच्या खाली तालुका.
वावी, श्रीरामपूर. आणि किती गाय आहे तुमच्याकडे?
17.
17 गाय आहे. कोणते कोणते बाजार करीत लोणीचा.
एवढाच एकच लोणे.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9511607186.
नीट हळूहळू सांगा.
9511 60 71 86.
हां हां, बरं बरं. म्हणजे लोकांनी गाय घ्यायचं असलं तुम्हाला फोन करतील लोक.
चालते, चालेल चालेल. हे वासरी दोन दात आहे, ही दोन दात पा वासरी आहे.
किती आहे बोला, माहिती द्या तिची. किती दात आहे?
हिची किंमत दोन आहे, दोन.
2 दात.
हा, जनायला जनेल.
किती महिन्याची गाभण आहे? किती दिवस जणेल आहे का?
हा,
बरं, किती कॅपॅसिटी आहे दुधाची?
दुधाची 20 लिटर गॅरंटी तिची.
थोडी फिरव ना. 20 लिटर दूध पहिल्या व्याताला.
हो,
बरं, कोणती HF आहे का?
याच्या ओरिजिनल.
बरं, ही काय ऑफर सांगितली आहे गाईची?
सांगायला 1,40,000 रुपये तिचे.
बरं, फायनल फायनल सांगा.
फायनल फायनल 21ला देऊ तुम्हाला.
1,20,000.
फायनल वन वाक्यावर.
आणि एखादा आपला व्हिडिओ पाहून आला मग त्याला
त्याला बी तेवढ्यालाच
त्याला 2-5 हजार डिस्काउंट नाही का अजून?
करू ना मग, हिशोबाने मागितलं तर करू ना डिस्काउंट त्यांना.
हां हां, चालेल.
मग भोंग माती खाती लगेच टाकतात.
तुमचं नाव?
रवींद्र लक्ष्मण डोले.
कुठले तुम्ही? गाय दिली की?
हा, दिली.
फिरवरी पाहिजे थोडी. किती दात आहे?
दोन दाती, दोन दात.
कितीला दिली?
86ला.
86,000. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7219 59 99 66.
हां, 99 66. बरं, ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हेमंत सदाफळ, राहता कृषी मार्केट बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 25 सप्टेंबर 2024. आज आपण जाणार आहोत लोणी येथील जो महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात असा फेमस असलेला गायांचा बाजार. आपल्याला तिथं जाऊन गायांचे अपडेट घ्यायची, गायांचे मार्केट काय चालू आहे, गायांचे कुठं कुठं जातात गाया. तुमचं नाव सांगा.
हबीबभाई कुरेशी,
कोणता बाजार करीत आहे?
घोडेगाव, कोपरगाव, लोणी.
मोबाईल नंबर सांगा.
9767872980.
87 29 80.
हो.
बरं, ही गाय किती रुपयाची?
दुसरा.
किती दात आहे?
6 दात.
बरं, किती कॅपॅसिटी दुधाची?
दुधाची 24-25 लिटर राहतात फिरायला.
25 लिटर.
हो, Guarantee guarantee.
गॅरंटी देणार? आणि काय किंमत लावली आहे गाईची?
लाखाच्या आसपास.
एक फिक्स किंमत सांगा.
190 पर्यंत.
90,000 रुपयाला देणार. बरं, ठीक. थोडी फिरून दाखव काय.
ए फेराज ठीक आहे काय.
सहा दात गाय.
हो.
आणि इकडं
गाभण आहे अजून.
किती दिवस बाकी आहे हिला? किती दिवस बाकी आहे?
7-8 दिवस बाकी आहे.